तुझ्या मिठीने हरवून गेले. अधीर झाले, मोहून गेले, तुझ्या मिठीने हरवून गेले. टक लावूनी की बघतोया आईना, टक लावूनी की बघतोया आईना, टक लावूनी. तर शेतकरी मित्रांना काय सांगणं, जर आज तुम्हाला जर तुमच्या मूडपेक्षा तुमचं काम महत्त्वाचं असेल वाटत असेल, तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. शब्द आहे आपला, #रॉयल शेतकरी. आज आपल्या शेतकरी मुलांना एकच सांगणं आहे, आज जर तुम्हाला जर तुमच्या मूडपेक्षा तुमचं काम महत्त्वाचं वाटत असेल तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. #रॉयल शेतकरी. भावांनो, असेच खूप शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी आपण व्हिडिओ बनवत असतो भावांनो. होऊन गेले. अधीर झाले. तुझ्या मिठीने
द्यावीच लागेल.
जय हिंद, जय भारत भावांनो, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मित्रांनो, कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा. Thank you भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. Welcome to live chat. अडवून गेले. भावांनो, खूप उशीर झाला आहे, पण तरी भावांनो तुमच्यासाठी आलो. तुम्ही नंतर ना आलं नाही, आज एक झाला भावांनो, त्याच्यामुळं भावांनो फक्त आलो, इतकं उशीर झाला आहे, माफ करा, थोडा उशीर झाला. चालतंय भावांनो, असं सपोर्ट राहू द्या फक्त. म्हणता म्हणून आलतो लाईव्ह, फक्त सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा. आणि ब्लॉग जर तुमच्यात नवीनमध्ये कोणी जर बघितला नसेल भावांनो, तर एक बार प्लीज बघून घ्या. जर आवडला तरच लाईक करा भावांनो, फक्त बघून घ्या भावांनो एक बार मनापासून. एक एक व्हिडिओ जोडून जोडून भावांनो व्हिडिओ ब्लॉग बनविला भावांनो, एक एक व्हिडिओ काढून. तर आवडला तर भावांनो प्लीज एक बार बघून घ्या आणि आवडला तरच लाईक करा भावांनो. आणि असं सपोर्ट राहू द्या भावांनो शेवटपर्यंत. जर सपोर्ट केला तरच, दुसरं काय. Thank you भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा. Good night, thank you. फक्त तुमच्यासाठी भावांनो लाईव्ह आलतो. एक बार म्हणलं यूट्यूब फॅमिलीला बोलून जावं, तुम्ही म्हणताना एक बार लाईव्ह आलो नाही, म्हणून भावांनो फक्त लाईव्ह आलो होतो. Thank you, असा सपोर्ट राहू द्या. आणि जर ब्लॉग जर कोणी बघितलं नसेल भावांनो, तर एक बार प्लीज जाता जाता एक बार माझ्यासाठी बघून घ्या नक्की. आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका भावांनो, कमेंट नक्की करा. सपोर्ट जर पाहिजे असेल तरी कमेंट करा भावांनो. Thank you. जय जवान, जय किसान भावांनो. फक्त तुमच्यासाठी आलतो. जय जवान, जय किसान. Thank you, thank you भावांनो. येतो, गुड नाईट. झोपा भावांनो, तुम्ही झोपा, मी बी झोपतो. उद्या सकाळी नवीन एक ब्लॉग काढेन तुमच्यासाठी. Thank you. असा सपोर्ट राहू द्या. लाईक करत जा, लाईक कमेंट नक्की करा भावांनो माझ्यासाठी. Thank you all support.